कोण कबशी का
नाही नाही संमिश्रच होणार ना दोन्ही पण. असं एक एक हाती कशी साधता येईल ना?
संमिश्र व्हायला पाहिजे. आता गावची जी इलेक्शन आहे डेअरीची, तुमची डेअरी एक चांगल्या लेवलची डेअरी आहे, आता कामकाज चांगलं होतं, काय तरतूद झाली, आता काय बिनसलं का बाबा बिनविरोध झाली नाही?
आहे ना, बरोबर. हम्म. बिनविरोध होण्यापेक्षा कसं आहे, काही तरुण पिढीला पण संधी दिली पाहिजे त्याच्यात. सगळ्या जुन्यांना जर म्हणलं तर मग नाही ना जुळत. नाही का?
म्हणजे जुन्या नव्यांची सांगड घालून पॅनल पाहिजे होतं का?
सांगा सांगा दोन्ही जरा त्यांना माहिती झालं पाहिजे ना पुढे पंचवीस वर्ष बुवा, त्यांचा अनुभव थोडाफार चांगला आला पाहिजे.
आता डेअरीचा दूध दराबाबत काय बोलताय, द- दर कस काय योग्य आहे?
आता सगळे काय बाजारपेठेतच जर दुधाचे दर कोसळले होते, त्याच्यामुळे आता जरा बरे आहे. आता चौतीस रुपये ते
आता जे अनुदान आलं होतं ते भेटलं का तुम्हाला गावळ्यांना?
भेटलं काही पाच रुपये प्रमाणे भेटलं काही दोन एक महिन्याचे दोन अडीच, बाकीचे राहिले अजून सात रुपये पाच रुपये अजून.
आता काही शेतकरी असे म्हणतात की बाबा डेअरीची थकीत रक्कम जास्त आहे, कर्ज आहे डेअरीवर, कशामुळे कर्ज आहे, काय थकीत आहे?
तर काय आले पहिल्या पस्तीस चाळीस हजार लिटर संकलन होतं. मग त्यांनी काय केलं बुवा, त्याचं प्लॅन टाकलं. प्लॅन टाकल्याच्या नंतर बुवा त्यांनी काय बाहेरून दूध येणार होतं, त्यांना बोनस वगैरे दिला नाही समजा, किंवा काय त्यांचं डेअरीत असून काय ठरल्याप्रमाणे ना असं त्यांना नाही दिल्यामुळं मग ते झालं, दूध कमी झालं संकलन ना, त्याच्यामुळं मग ती वाढीव रक्कम वाढतच गेली ना. हा
मग आता त्याचा त्रास गवळ्यांना होतोय का?
गावळ्यांना हायचे पण आता चाललंय थोडं ना, समजा हे थोडंफार इकडे तिकडे होतेच ना अजून.
आता काही व्यापाऱ्यांनी,
पर्याय नसतो ना दूध. आता शेतकऱ्यांना कसं आहे, दूध काढणं तेवढंच पर्याय, दुसरं काय मला ते काय
आता काही शेतकरी बोलताना अशी बोलली की व्यापाऱ्यांना जो माल दिला होता म्हणजे दूध दिलं होतं, त्यांनी व्यापाऱ्यांनी काही पैसे देखील बुडवले, ते खरं आहे का खोटं का नुसतंच आरोप करतात?
आता कसं आहे, आता तिथं गेल्याशिवाय नाही ना समजणार आपल्याला का बा तिथं कोण समजा आता ज्याला माहिती आहे त्यांनी व- व सांगणं उचित आहे, पण आपल्यासारख्याला जे माहिती नाही त्या गोष्टीत काय लक्ष घालण्यात उपयोग नाही ना काही.
आता तुमचं दूध किती जातं?
दूध आहे शंभर लिटर दूध आहे माझं.
म्हणजे दररोज तुम्ही डेअरी जाणे नाही, काय डेअरीत बदल काय व्हायला पाहिजे?
हा दूध हा. बदल कसं आता गवळ्यांना कसं आहे बुवा, एक दुधाला भाव जरा बऱ्यापैकी पाहिजे, किंवा आपलं प्रोडक्ट आहे त्याच्यात चांगल्या पद्धतीत चाललं तर दुधाला चांगला बाजार भेटेल, गवळ्यांना दोन पैसे भेटतील त्याच्यात.
आता जे विद्यमान आहेत किती वर्ष कामकाज करतात डेअरीवर?
त्यांनी आता पहिले पंचवार्षिक झाले, आता परत आठ वर्ष झाले त्यांना.
म्हणजे आता साधारणतः बरेच वर्ष, दहा वर्षाच्या पुढे कामकाज त्यांचं आहे.
हा दहा वर्षाच्या पुढे.
मग आता काय सुधारणा का झाली नाही, काय वाटतं?
सुधारणा आता कसे, ज्यावेळेस दूध संकलन कमी झालं, दूध संकलन कमी झालं की डेअरीचं कर्ज, त्याच्यामुळं मग ते जुळता जुळत होत ना.
नाही नाही कर्ज का, कर्ज कशामुळे केलं?
कर्ज आता मग तुम्हाला सांगितलं ना, पस्तीस हजार संकलन होतं, ते आलं चौदा पंधरा हजार लिटर संकलन. मग एवढं मोठा प्रोडक्ट टाकल्यामुळे, प्लॅन टाकल्यामुळे जर ते जुळतच नाही, ते आउट गोईंग जास्त झालं त्याच्यामुळं.
म्हणजे इन्कम पेक्षा आउटगोईंग जास्त होतं. मग आता याच्यात बदल काहीतरी केला पाहिजे ना.
बदल आता गवळ्यांच्या याच्यावरती ना बदल करायचा का काय आता ना.
तर जे बायो प्रॉडक्ट विकतात तर बायो प्रॉडक्टचा काही शेतकऱ्यांना म्हणजे आता डेअरीला काय त्याचा फायदा होतोय की?
आता ते काय माया सा- मी काय ते लक्ष घातलेलं नाही त्याच्यात, बुवा फायदा आहे किती काय.
आता जे खाद्य वाटप केले जातं तुमच्या डेअरीतून पण असू शकतं, होतंय?
काय खाद्य वाटप काय हम्म.
म्हणजे सुग्रास वाटप केली जाते का गवळ्यांना?
गवळ्यांना सुग्रास भेटते ना.
काय बाजार भाव म्हणजे बाहेरच्या तुलनेत अं, तिथं सेम भेटतो की कमी जास्त तफावत आहे काय?
नाही, हाही पाच दहा रुपये अडेल पडेल होते.
आड्याल पड्याल होतात. आता काही शेतकऱ्याच्या दृष्टीने काय काय, गवळ्यांच्या दृष्टीने काय काय योजना राबवल्या गेल्या पाहिजे, काय वाटतं, विजन काय काय?
आता कसे दूध संघ समजा आता हे प्रोडक्ट हे वाढलं पाहिजे. आता ते पस्तीस चाळीस कामगार आहेत, त्यांना काहीतरी काम भेटलं पाहिजे ना. हे मोकळे फिरण्यापेक्षा बुवा त्यांना काहीतरी ते ते जर प्रोडक्ट वाढलं तर गवळ्याला दोन रुपये वाढतील असा विषय ना.
म्हणजे दूध संकलन दूध संकलन कमी झाल्याचा फटका हा बसतोय का?
हा दूध संकलन नक्कीच ना, दूध संकलन कमी झाल्यामुळं फटका बसत ना सर्वसामान्य गवळ्याला.
त्याची कारणे काय, क- दूध संकलन कमी होण्याची कारणे काय?
दूध संकलन कमी होण्याचं कारण काय आलं, पहिलं जे बोनस बिनस देत होते तर त्यांनी काय केलं, मधल्या काळात जे बाहेरून दूध येणार आहे त्यांना बोनस दिला नाही किंवा सभासद नाही करायचं. त्याच्यामुळे मग त्यांनी बाहेर बुवा अमूल सारखं बाहेर डेअरी झालं, त्यांनी जास्त पैसे भेटायला आले त्यांना. आणि त्यांनी काय केलं, बाहेरच्या डेअरीवाल्यांनी त्यांना समजा गवळ्याला लाख लाख दोन दोनदा उचल दिली, काय घ्या बुवा असं. तसं या गाव यांनी नाही ना उचल बिचल समजा असं झालं, त्याच्यामुळे मग दूध संकलन घटले.
आता टॉपची डेअरी आता कमी संकलनाच्या बाबतीत विचार होते, काही डेअऱ्या पाठीमागून येऊन पुढे जायला लागलेत अशी देखील शेतकरी म्हणतात.
तसं आहेच आहे ना मग. आता काही समजा बारीक डेऱ्या पुढे गेल्यात बुवा, त्यांचं प्रोडक्ट बिडक्ट समजा पुढे चाललं तर मग ते जाणारच ना.
आता कर
त्यांना जर हाताला दोन प- काम भेटलं तर दोन पैसे वाढतील, डेअरीचा फायदा होईल आणि ग- गवळ्यांना पण दोन रुपये वाढतील ना.
विद्यमान काम चांगलं आहे, त्यांचं जागा घेतली, आता संस्थेच्या बाबतीत बरेचसे प्लॅन त्यांच्या पुढे आहे, वेगवेगळे प्रोजेक्ट राबवणार आहे,
नाही करतील ते प्लॅन आता ना, त्यांचं प्लॅन असेल ते प्रमाणे करतील ते काय असेल ते.
काय प्रकल्प देखील राबवणार आहे अशी देखील कल्पना आहे.
आता ती काय आयडिया नाही मला, काय प्रकल्प राबवणार ते.
वार्षिक सभेला असता का तुम्ही?
वार्षिक सभेला असं ना, त्याच्यात काय नाही, फक्त पन्नास पैसे बोनस आहे, रुपये करा, रुपयाचा दीड रुपये करा, ते दिवसभर चालते सर, दुसरं काय
त्याच्यात काय होतं नेमकी? म्हणजे या बाकीच्या काही विरोध अ, कोणत्या गोष्टीला होत नाही?
विरोध नाही. काय विरोध काय करणार आता, ज्यांना माहिती त्यांना काय
नाही नाही समजा तुम्हाला एखादी गोष्ट बा दर भाव बाजार भावाची असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असेल किंवा थकीत रक्कम असेल काही टिंबटिंब,
ते करतात, मंजूर करतात, मग त्यांच्या पद्धतीने करतात. झाले काही झाले काही नाही झालं ना.
त्यांच्या पद्धतीने म्हणजे काय मनमानी कारभार होतो का?
नाही मनमानी नाही, पण बुवा, स- संचालक बॉडी ठरवतात ना काय करायचं काय नाही.
आपण गवळी पण असतात ना त्या ठिकाणी,
गवळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे जास्त करून थोडे, का बुवा काय करायचं काय नाही.
म्हणजे गवळ्यांना विश्वासात घेतलं जात नाही.
नाही नाही गवळ्यांना घेतात काही पण बुवा असं थोडक्यात तर सर्व गवळ्याला टाइम नाही ना एवढा तिथं हे करायला काय.
आता बाजारभाव वाढला पाहिजे काय व्हायला?
बाजारभाव तसं आधी चाळीस रुपये लिटर पाहिजे आता मागाच्या दृष्टिकोनातून, पण ते आज पस्तीस चौतीस रुपयेच भाव आहे ना, तीन पाच आठ पाच.
आता राजुरीच्या डेअरीचं नाव हे महाराष्ट्राच्या बाहेर देखील गेलेलं होतं, टॉप वन मध्ये ही अ, संस्था होती, परंतु आता काय अ, माशी शिकली असं शेतकरी देखील म्हणतात, पण आमच्या दृष्टिकोनातून चांगले प्रोजेक्ट राबवतायत तरी आरोप होतोय काय?
नाही एवढी आयडिया नाही आता आरोप प्रत्यारोप होणारच ना शेवटी. स- हे त्याच्यामुळे काय निवडणूक आहे, त्याच्यामुळे काय आरोप तर होणार ना.
आता काय सल्ला तुमच्या, आता जे निवडून येणार आहेत, जे कोणी येतील त्यांना काय सांगशाल का बाबा आमच्या दृष्टीने काय विचार करा?
विचार मग बुवा दुधाला बुवा चांगले बाजार प- भेटतील अशा पद्धतीने बुवा काहीतरी प्रोजेक्ट राबवलं पाहिजे त्यांनी बुवा समजा, किंवा आपलं प्रोडक्ट आहे हे जास्तीत जास्त कुठं बाहेर जाऊन जास्त पैसे दोन पैसे भेटतील हे त्यांनी राबवलं पाहिजे, दुसरं काय ते
म्हणजे संस्थेच्या हिताचं काम करा.
त्याचे काम झालं पाहिजे.
आता संस्थे कर्ज आहे त्याचं पण अं, म्हणजे जसं कमी होईल याचे अं, विचार करा.
नाही, कमी झाले तर विचारच करत असते ना, बॉडी कमी आहे, संचालक बॉडी कर्ज कसं कमी होईल ते विचार करणार.
तुम्हाला माहिती नाही?
नाही.
मग हे आरोप अं, बिनबुडाचे वाटतात.
नाही, पण आपलं माहिती नाही ना त्याच्यात काही कोणच्या का समजा थकीत आहे का.
आता जे बायो प्रोडक्ट विकला जातो, हा बायो प्रोडक्ट कुठं कुठं जातो, काय कल्पना याची?
आता हे काय पुन्हा मुंबई या ठिकाणी किंवा लोकल इथं.
तर बायो प्रोडक्ट मुळे इन्कम वाढते डेऱ्यांची, मग आता तुमची इन्कम वाढते तरी देखील अं, हा त्रास होतो.
एवढी माहिती नाही मला त्याच्यात किती इन्कम आहे काय.
काय नाव तुमचं?
सूर्यकांत आढळे.